Good morning. गेले 2 दिवस झालं आपले मॉर्निंग वर्कआउटचे ब्लॉग येत नव्हते. तुमच्या कमेंट्स पण मी पाहिल्या, पण परवा जरा मला थोडंसं ठीक वाटत नव्हतं आणि काल मग मी शूट घेतलं मॉर्निंग वर्कआउटचं. पण असं झालं, काल सकाळी सकाळी मी आणि जाऊबाई आम्ही दोघी फोनवर बोलत होतो आणि मी विसरूनच गेले की मला ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. परत पाहिलं तर 12 वाजले होते, तर म्हणले एवढ्या उशिरानं कसं शेअर करणार, म्हणून मी कॅन्सलच केलं. मग आज सकाळी मी, आहो आणि आरो आम्ही तिघंजणच होतो. जाऊन आलो, मॉर्निंग वर्कआउट केलं आणि मग पपई खायला बसलो इथं सकाळी सगळं आवरून. आता सकाळी पपई खाण्याचे खूप सारे फायदे आहेत बरं का. महत्त्वाचं म्हणजे ना आपली पचनसंस्था चांगली सुधारते आणि दिवसभर आपल्याला ना असं आधीमध्ये खायची इच्छा होत नाही, भूक कमी लागते आणि ओव्हर इटिंग आपली कमी होते. दिवसभर आपल्या शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. आणि पपई खाल्ल्यानंतर ना जवळजवळ एक 30 मिनिट तरी ना दूध आणि दही काहीसुद्धा घ्यायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रात्री उशिरा पपई बिलकुलसुद्धा खायची नाही, कारण गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो त्याच्यामुळे. तर इथं आता छान अशी आम्ही पपई चिरलेले, इथं आता आम्ही खाऊन घेतो. आत्ती बाहेर होत्या, मामा पण बाहेरच गेले होते, तर म्हटलं त्यांनाही बोलवलं आणि इथं आता आम्ही खायला सुरुवात केली. तर भेटू परत, बाय.